हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणीचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. ताईंनो, वार आहे संडे म्हणजेच रविवार. तर रविवारचा हा ब्लॉग आहे. तर मी आज सकाळपासूनच कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणजेच थोडी थोडी म्हणलं असं थोडी थोडी साफसफाई करावी. एक एका दिवसाला सर्व काही जमणार नाही एकटीला, त्यामुळं मी ना <clears throat> आणि जास्त पण मला खूप लोड काढायचा नव्हता, कारण की एका माणसावर एवढा लोड आल्यावरती आपल्यावरती मग आपल्याला पुढचे कामं करणं पण अवघड होतं. आणि मग तब्येत पण खराब होती, त्याच्यामुळं मी ना जास्त कामं नाही काढत, थोडं थोडं काढत आहे. तरी पण भरपूर असं केलं, कारण की मशीनच माझी चार वेळेस लावून झाली होती. चार वेळेस म्हणायला लागलं तर पहिले कपडे केले होते, पहिले कपडे करून घेतले होते, नंतर कपडे काढून मग मी ब्लँकेट, गोधडी, चादर, चटई अशी मी तीन वेळेस मशीन लावली होती. चटई तर मी बाहेरच्या रूममध्येच धुतली, पण तीन वेळेस मशीन लावली होती. आणि सेटिंग गोधडी वगैरेची सेटिंग वेगळी असते, मग त्याला भरपूर असं पाणी टाकावं लागलं. च्या एक एका म्हणजे एक प एका वेळेस मशीन लावली ना ज्यावेळेस ब्लँकेटला किंवा गोधडीला, त्यावेळेस मला चार चार पाच पाच वेळेस मशीन भरून पाणी टाकायला लागत होतं. बाथरूममध्ये पण बादल्या भरायला लावल्या होत्या दोन्ही नळाखाली आणि बेसिंगमध्ये पण इथं मी न बादली भरायला लावून इथून पण टाकत होते, तिथून पण टाकत होते. सगळ्यांना माहीतच असेल ताईंना की गोधड्यांची वगैरे सेटिंग वेगळी असते, मग त्याला भरपूर असं पाणी लागतं. आणि ते बोलले होते की उद्या धुवून मी पाईप आणून देतो उद्या, कारण की खूप मग उशीर होईल आणि पाणी ओतायला लागतं. तर मी म्हणले ठीक आहे, आता आत्ता काढलं आपलं कसं असतं, आत्ता काढलं तर आत्ताच करायचं. मी बोलले पाईपाची वाट नाही बघत आता मी, कारण की पाईप आणायला जायला मग त्यांना थोडा टाईम होता. ते बोलले मी नंतर आणून देतो, तू उद्या धुतं. म्हणले नको, आता मी काढले तर ठीक आहे, मी धुवून काढन, दरवेळेस धुते तशीच थोडा वेळ लागेल, अजून काय नाही. म्हणले ठीक आहे. तर म्हणलं आता टाईमपास म्हणजे आता ब्लँकेट धुवायचं म्हणलं, ब्लँकेट धुवायचं, चटई धुवायचं म्हणलं आपला वेळ तर असाच जाणार, थोडं बसायचं मग थोडं आतमध्ये जायचं. त्यापेक्षा म्हणले बसण्यापरीत मी एकीकडं गोधड्या वगैरे किंवा ब्लँकेट वगैरे धुवून होतील आणि एकीकडे मी वरचं हे जो आहे साईड ही किचनच्या वरची जी लादी आहे ती म्हणले घासून घेते, नंतर पण घासायचीच आहे आपल्याला, या साईडचं सर्व साफ केलं तर मग आत्ताच घासून घेते, का ना सगळे फोडणी वगैरे दिली ना तर सगळं तिथं उडतं ना, एवढी चिकट चिकट लादी झाली होती ना, वरचं काय साफ होतच नाही लवकर. म्हणजे जेव्हा मी मान्य वगैरे साफ करते त्यास तेव्हाच वरची ती लादी साफ होते. तर खूप फोडणीचं वगैरे चिकट चिकट, आणि एवढं हे किचन तर रोज डेली साफ होतं, एक टाईम सकाळचं साफच होतं भांडे वगैरे झाल्यावरती, आणि मग हे वरचा हिस्सा होतच नाही. तर मग आज म्हणलं चला तिकडं मशीनमध्ये गोधडे वगैरे पण आपल्या धुवून होतील आणि इकडं पण आता मी हे घासून वगैरे घेते. तर मी वरचे लादी मी लिक्विड बनवलं होतं. लिक्विड म्हणजे जसं आपलं बिमजेल असतं, तर बिमजेल संपलं होतं तर मी दुसरं बिमजेल बनवलं. तर बिमजेलसाठी काय ना चांगलंच झालं होतं. आणि दोन बाटल्या बनवल्या, एक बॉटल मी म्हणजे जे माझ्याकडं लेमन ज्यूस होता ना, तो लेमन ज्यूस मी खराब झाला, त्याची डेट गेली होती, त्याची डेट गेली होती. <coughs> सॉरी ताईंनो, लेमन ज्यूसची डेट गेली होती. तर मी काय केलं, लेमन जे सु सिरम होतं ना, त्याची डेट गेली होती, तर मी फेकून नाही दिलं. म्हणजे हा महिना होता लास्ट, पण म्हणले फेकून नाही दिलं आणि म्हणजे आपण प्यायला वगैरे नको म्हणले, पण म्हणले त्याचं मी ना हे लिक्विड बनवते, म्हणजेच विम जेलवाने लिक्विड बनवते आपल्याला, जेणेकरून म्हणजे पुसण्या बिसण्याला पण मदत होईल, असं काही पण साफसफाई वगैरे आणि भांडे वगैरे घासायला पण होईल. तर मी ते होतं अर्ध्या बॉटलच्या वरच होतं ते, बॉटल मोठी होती, अर्ध्या बॉटलच्या वरच होतं सिरम. अर्धी बॉटल पकडा आणि एक ले प पंधरा रुपयावालं लिक्विड विम जेलचे लिक्विड विम जेल येतं ना, ते पंधरावालं टाकलं एक त्याच्यामध्ये पूर्ण. आणि <clears throat> थोडा दोन चम्मच सर्फ पावडर टाकला, रिन पावडर, आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकलं, एक लिंबू, आणि खाण्याचे खाण्याचा जो पोह्यांचा चम्मच आहे ते दोन चम्मच सोडा टाकला. आणि मी मीठ टाकायला विसरले, मीठ पण टाकायचं मग होतं, मग नंतर लक्षात आलं, पण म्हणलं ठीक आहे. ते सर्व मिक्स केलं मी सोडा वगैरे घालून. आणि जर तुमच्याकडे जर विनेगर असेल तर ते पण घाला, दोन तीन चम्मच, ज जास्त जसं तुमचं लिक्विड असेल ना तसं. तर माझं जास्त होतं थोडं, म्हणजे मी मोठी बॉटल भरून आणि हे जिथं दिसतील तुम्हाला बेसिनमध्ये, बेसिनच्या इथं ते एक बॉटल भरून असे दोन बॉटल केल्या होत्या. पण तुम्ही मग चार पाच चम्मच पण घालू शकता, पाच चम्मच. तर माझ्याकडे इथं विनेगर संपलं होतं, नव्हतं, मी आणलंच नव्हतं, तर विनेगर नाही टाकलं. तर विनेगर वगैरे पण टाकल्यावरती ना मस्त असे भांडे निघतात चकाचक, क्लीन वगैरे छान होतं. म्हणजे असं तेलकट वगैरे किंवा चिकट असतं ना ते व्यवस्थित निघतं, जास्त घासावं लागत नाही. तर मी तेच ग तेच यूज केलं, बनवलं पहिलं आणि तेच यूज करून मग मी आणि थोडं गरम पाणी पण घेतलं. <clears throat> कारण की ना बिछाना धुतला ना यावेळेस, तर गरम पाण्यामध्ये धुतलं यावेळेस बिछाना. भरपूर असं म्हणजे ना ब बिछाना <clears throat> sorry ताईंनो, मला सर्दी झाली परत बघा. <clears throat> सर्दी म्हणजे थोडासा खोकल्याचा त्रास झाला आहे, सर्दी एवढी नाही, तर सॉरी. मी गरम पाणी पण घेतलेलं, कारण मी जेवढं जेवढ्या वेळेस बिछाना भिजवला ना, भिजवता वेळेस मी गरम पाण्याने भिजवलं होतं यावेळेस. तर गर गरम आणि मग त्यातलंच एक जग पाणी घेतलं, मग त्या ह्याच्यामध्ये लिक्विड वगैरे मिक्स करून मी घासून घेतलं. तर जास्त काही मला घासायला लागलं नाही, पटापट एकदम चकाचक घासून झालं. जे त्याच्यावरती जे चिकटपणा फोडणी वगैरे उडली होती ना, चिकटपणा बसलेला, तो जास्त जोर लावून न घासता म्हणजे थोडं थोडंच लगेच घासलं तर लगेच निघून गेलं. तर गरम पाण्याने अजून फरक पडतो, लिक्विड पण आणि गरम पाण्याने पण अजून फरक पडतो. तर मी घासून घेतलं सर्व वरचे टाईल्स वगैरे घासून आणि पाणी टाकायचं म्हणलं तर सगळं पाणी अंगावर उडतं, परत तोंडावर उडतं, गॅसवर उडतं. गॅसचे तर बर्नर वगैरे मी काढून ठेवले होते, कपडा पण टाकून ठेवलं होतं, पण तरी पण ते उडतंच बघा. एकीकडे मला किचनचं माझं काम चालू आहे, एकीकडे माझं गोधड्यांचं काम चालू आहे आणि चटई वगैरे तर मी लास्टला धुतली. तर वरचं सगळं मी घासून घेतलं, तेवढं तेवढाच भाग आहे ना किचनच्या वरचा घासून धुवून आणि वरचं ना तुम्ही बघितलं असेल वरची जी लादी आहे ना वरची, तर ती लादीसुद्धा सगळी पुसून घेतली मी कपड्या व वल्ल्या कपड्याने आणि सर्फचं सर्फचं त्याच्यावर पाणी घेतलेलं आणि ट्यूबलाईट वगैरे पण बंद करून पुसून घेतली. तुम्ही पण असंच करा, काही ट्यूबलाईट वगैरेचा पुसायचे असेल ना तर बंद करूनच पुसत जा, चालूमध्ये पुसत जाऊ नका. चालूमध्ये पुसायची म्हणजे आपल्याला शॉक लागायची भीती असते, कारण आपल्या पायाखाली पाणी असतं, आपण भिजलेलो असतो, हात वगैरे वल्ले, कपडा वल्ला, तर कधी पण आहे ना अशा इलेक्ट्रॉनिक जे वस्तू आपण पुसतो ना तर आपण क लाईट म्हणजे बटन वगैरे बंद करूनच पुसत जा. हे आपल्यासाठी म्हणजे सेफ्टी असते आपली एक. चालूमध्ये कधी पुसत जाऊ नका. तर मी पण बंद करूनच पुसले. तर असो, तर किचनचं काम झालेलं आहे बघा. आता कप एकीकडे ब्लँकेट गोदडी पण वाळत घातली, दुसरी मशीन लावलेली आहे परत. तर इथे मी ना सर्फचं पाणी करून घेतलेलं आहे, साबण वगैरे काही लावत नाही बसले. भरपूर असं सर्फ टाकला आणि त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि जिथं ज्या साईडला घाण होती ना चटई खालच्या साईडला, तर ह्याच ह्या साईडने मी ना सर्फचं पाणी टाकून घेतलं आणि घासून घेतलं ब्रशने आणि ब्रशने घासून घेतलं आणि पाणी टाकून धुवून पण घेतलं. पण एकटीच होते त्याच्यामुळं मला काय ना ती चटई खूप मोठी आहे त्यामुळं धुता वगैरे व्यवस्थित आली नाही. आणि नंतर मग धुवून घेतल्यानंतर मग ही दुसरी साईड होती, तर तिकडं पण मी तिकडं घासत नाही बसले. इकडचा वर जो साबण लाव ब्रश ब्रश लावला प म्हणजे फेस वगैरे सर्व झाला तो खालच्या साईडला पण गेला. मग वरतून धुतल्यावरती खालच्या साईडची पण सगळं घाण निघून गेली. अशा प्रकारे धुतली. नंतर फोल्ड करून मी बाथरूममध्ये नेऊन नळाखाली दोन्ही नळं चालू केले, नळाखाली नेऊन धुतली मग, कारण कसं बाथरूम छोटा असल्यामुळं ना धुवायला जमत नाही चटई, एवढी मोठी चटई आतमध्ये. म्हणून विचार केला ही मोठी चटई आपण इथंच धुवूया, रूम पण धुवून होईल आणि चटई पण आपली धुवून होईल चांगली व्यवस्थित. तर चटई वगैरे धुवून पाणी गळायला बाहेर टाकलेले आहे. बाहेर म्हणजे जागा नाही, गाडीवरती टाकलेली आहे. तर पाणी गळायला तर म्हणले पहिले रूम धुवून घेते. तर आर्याला इथं मी आवाज दिला होता, त्याला म्हणले थोडं पाणी काढायला मदत कर, तर त्याने मला पाणी वगैरे काढायला मदत केली थोडीशी. आणि मग तो अभ्यास करायला बसणार होता. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं साडेपाच वाजले होते मला काम करता करता, कारण की मशीनला गोधड्या एवढ्या सगळ्या गोधड्या धुणं म्हणजे खूप वेळ लागतो. तीन चार वेळेस मशीन लावली आणि ते पण माझं काही नक्की नव्हतं, नक्की नसतानाच मी करायला घेते, कारण की असं ठरवून केलं ते होत नाही, म्हणून मी अचानकमध्ये करायला घेते. म्हणलं संडे आहे, चला आता नाश्त्याला विचारलं कोणाला काय खायचं, कारण की यशच्या पप्पांना विचारलं, सॉरी त्यांना नाही विचारलं, ते गेले होते अगोदरच. आर्यला विचारलं तर आर्य म्हणला की मला काय नको, मॅगी बनवून दे. तर तुम्हाला दाखवलं मी अगोदरच व्हिडिओमध्ये. मग त्याला मॅगी वगैरे बनवून दिली आणि मी पण गुड्डे बिस्किट खाल्ला, चाय आणि बिस्किट. सकाळचा अशा प्रकारे नाश्ता झाला, बघू शकता. संध्याकाळच्या काम वगैरे सर्व करून घेतलं. सहा वाजले इथं, सहा वाजून दहा मिनटं झाले होते. तर मी तोंड धुवायला जायच्या अगोदरच लादी वगैरे पुसून झाली होती, सगळं बिछाना वगैरे वाळत घातला होता आणि तो चाय वगैरे पण ठेवला होता. आणि मग तोंड वगैरे धुतलं, फ्रेश झाले मस्त. म्हणलं चला आता केस वगैरे करून घ्यावा आणि केस वगैरे करून ठेवले. बघा चाय घेतला आता या सर्वांनी चाय घ्यायला. आणि चटई मी अशी घरात आणून स्टूलवरती वाळत घातली होती, तर रात्रीपर्यंत सुकून पण गेली. आणि संध्याकाळच्या वेळेस आज जेवण वगैरे काही एवढं काही बनवलं नव्हतं जास्त, तर मिक्स उसळची भाजी केली होती, चपात्या केल्या होत्या. अशा प्रकारे आज जेवण पण केलं होतं. आणि ते बघू शकता मी तर मिक्स उसळ ना दोन शिट्ट्या देऊन शिजून घेतली, थोडंसं मीठ घालून धुवून, थोडंसं मीठ घालून आणि पाणी घालून दोन शिट्ट्या देऊन शिजून घेतले. आणि तुम्हाला तर टिकली दिसत नसेल, तुम्हाला असं वाटतं ताईने टिकली नाही लावली, तर हो टिकली लावलेली आहे. ज्या टिकल्या लावते ना रेग्युलर, तर त्या टिकल्या संपल्यात ताईंनं. तर ही दुसरी डायमंडची टिकली आहे, मरून कलरच आहे आणि मोठीच आहे त्या टिकलीून, पण मरू डायमंड आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कॅमेऱ्यात दिसत नसेल. तुम्ही म्हणता ताई टिकली का नाही लावलीस, त्यासाठी मी सांगितलं. आणि इथे बघू शकता कुकर धुवून ठेवत आहे लगेच, घासायची झंझट नाही, कारण आज खूप थकलेले आहे, आज काहीच करायची इच्छा होत नव्हती. मी भाजी चपाती केली पण काही केलं नाही आणि भांडे वगैरे पण लगेच घासून घेतले. ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा ना. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करत जा, म्हणजे जेणेकरून मी जे व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यात मदत होईल आणि तुम्हाला व्हिडिओमधील जी माहिती किंवा जे व्हिडिओ किंवा रेसिपी टाकते ते भेटून जाईल. आणि रेसिपी पण तुम्हाला आवडतात की नाही मला नक्की सांगा. आणि चला तर बघा भाजी झालेली, तर बघा आमचा बाबू आलेला आहे. तर बाबू मला आला का म्हणतो माझा व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढायला घेतले का पळून जातो. आज पण असंच झालं, व्हिडिओ काढ बोलतो आणि पळून गेला. असं त्याला मी थांबवण्याचा प्रयत्न केला पण तो पळून गेला, थांबलाच नाही. व्हिडिओ काढायच्या वेळेस लाजतो, लपून बघत होता, बघितला तुम्ही. मग त्याला आवाज दिला, मला मला बाहेर ठेव, तर बाहेर ठेवला कॅमेरा, तर बाहेर पण पळून गेला. तर म्हणलं ठीक आहे, तर पळून गेला. तिथे चपात्या वगैरे करून घेत आहे मी. चला तर व्हिडिओ कसे वाटत नाही म्हणून आजचा व्हिडिओ पण कसा वाटला नक्कीच सांगा. आज दिवसभराचं रुटीन दाखवलेलं आहे तुम्हाला, म्हणजे किचन वगैरे क्लीन करणं किंवा बिछाना वगैरे धुणं, थोडंसं रिट रुटीन तुम्हाला माझं मी शेअर केलेलं आहे साफसफाईचं. नक्कीच तुम्हाला आवडलं असेल, आवडलं तर परत एकदा सांगते लाईक शेअर सबस्क्राईब करत जा. आणि तर हे बघू शकता चपात्या वगैरे पण करून घेतल्या आणि लगेच चपात्या वगैरे झाल्यावर ना लगेच किचन वगैरे पुसून थोडेसे जे भांडे होते ते पण घासून घेतले.
कारण की मग एकदा बसलं का मग बसून जाणार. आणि लवकर स्वयंपाक पण झाला, कारण लगेच स्वयंपाकाला लागले होते. साडेआठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झाला होता, भाजी चपाती आणि भांडे वगैरे घासून पण. तिथून पुढं मी बसलेच होते, आरामच होता. आज लवकर झालं होतं सर्व. काय काय वेळेस बघा लवकर होतं, काय काय वेळेस किती लवकर करायला गेलं लवकर होतच नाही. तर आज मला असं वाटतं फक्त भाजी चपाती होती आणि साधी सिंपल भाजी होती, काही साफ करायचं नव्हतं काय नाही, त्याच्यामुळं स्वयंपाक लवकर झाला. आणि खूप थकल्यानं वाटत होतं दिवसभर काम, पाण्यामध्ये काम केल्यामुळं. तर असं तर बघू शकताय भांडे वगैरे पण झाले, थोडेच भांडे होते, फक्त भाजी चपातीचे आणि चायचे भांडे होते. मग लगेच घासून टाकावं आणि नंतर मग जेवणाचे भांडे कमीच पडणार, कमी होतील. नाही तर मी एवढं सगळं ढिगारा घासत बसलं का मग खूप कंटाळा येतो, बघूनच कंटाळा येतो भांडे. आणि मग घासायला पण तरी पण लागतात पंधरा ते वीस मिनटं भांडे घासा, किचन क्लीन वगैरे करायला. तर ठीक आहे, आता काम झालेलं आहे सर्व. भांडे वगैरे लावून घेते, गॅस वगैरे चांगलं मी किचन वगैरे क्लीन करून घेतलेलं आहे. चला तर भेटू उद्याच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.